Kurla बस दुर्घटनेप्रकरणी पोलीस तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. बेस्टच्या ज्या बसमुळे हा अपघात झाला त्या बस चालक तो संजय मोरे हा एक डिसेंबरलाच कामावर रुजू झालेला होता. त्याचं वय चोपन्न वर्ष असून त्याला याआधी कुठलंही मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नव्हता, हे तपासात समोर आलेलं आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर काल मोठा अपघात झालेला आहे, यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान या बेस्ट बस चालकाकडे मोठं वाहन चालवण्याचा परवाना नव्हता आणि तरी सुद्धा त्याला एक डिसेंबरला कामावर रुजू करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे जितकी चूक या बस चालकाची आहे तितकीच बेस्ट प्रशासनाची सुद्धा आहे आणि त्यामुळे या संदर्भातले प्रश्न सुद्धा आता उपस्थित केले जात आहेत. दरम्यान या बस चालकाला दुपारी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्यामुळे अधिकच्या तपासाला आता आणखी गती येणार आहे. फॉरेन्सिक टीम दाखल झाली, त्यांनी सुद्धा तपास केलेला आहे आणि त्यानंतर या बेस्ट बस चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबईतल्या Kurla भागातलं बस अपघात प्रकरणाची आपण अपडेट पाहतोय. बस चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकानं पंचनामा केलेला आहे आणि या अपघातामध्ये आतापर्यंत सहा ठार झालेले आहेत, एकोणपन्नास जखमी झालेले आहेत. आता या चालकाला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. दुपारी दोन वाजता त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. दुपारी बस चालकाला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.
Zee चोवीस तास.